नमस्कार, arogyamantra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एका प्राचीन परंपरेबद्दल बोलणार आहोत, ज्याला आधुनिक विज्ञानानेही मान्यता दिली आहे, तो म्हणजे उपवास, फास्टिंग. उपवास म्हणजे ठराविक कालावधीसाठी अन्न न खाणे किंवा खूप कमी खाणे. धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असले तरी उपवासाचे आरोग्यासाठी अनेक आश्चर्यकारक फायदे आहेत. चला तर मग जाणून घेऊया उपवासाचे विविध आरोग्य फायदे. उपवासादरम्यान शरीर ऊर्जा मिळवण्यासाठी साठवलेल्या चरबीचा वापर करते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यामुळे शरीरातील इन्सुलिनची पातळी कमी होते आणि फॅट बर्निंग, चरबी जाळण्याची प्रक्रिया वाढते. इंटरमिटंट फास्टिंग म्हणजे ठराविक वेळेत खाणे आणि उर्वरित वेळ उपवास करणे, हे वजन कमी करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. उपवास केल्याने इन्सुलिनची पातळी कमी होते आणि पेशी इन्सुलिनला अधिक संवेदनशील, सेन्सिटिव्ह बनतात. यामुळे रक्तातील साखरेची पातळी, ब्लड शुगर लेव्हल्स नियंत्रित राहण्यास मदत होते, जे मधुमेहाच्या रुग्णांसाठी किंवा मधुमेहाचा धोका असलेल्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर आहे. उपवासादरम्यान शरीर ऑटोफॅजी नावाची एक प्रक्रिया सुरू करते. ऑटोफॅजी म्हणजे शरीरातील जुन्या, खराब झालेल्या पेशींचे भाग काढून टाकून त्यांची दुरुस्ती करणे किंवा नवीन निरोगी पेशी तयार करणे. ही प्रक्रिया शरीराला डिटॉक्सिफाई करते आणि पेशींना पुन्हा तरुण बनवते. उपवास केल्याने रक्तदाब, ब्लड प्रेशर कमी होण्यास मदत होते. ते ट्रायग्लिसराइड्स आणि LDL, वाईट कोलेस्ट्रॉल पातळी कमी करण्यास मदत करू शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. काही अभ्यासानुसार उपवास केल्याने मेंदूतील neurotrophic factor, brain derived neurotrophic factor नावाच्या प्रथिनेचे उत्पादन वाढते. हे प्रथिने मेंदूतील पेशींच्या वाढीस आणि संरक्षणास मदत करते. यामुळे स्मरणशक्ती सुधारू शकते आणि अल्झायमर्स आणि पार्किन्सन्स सारख्या न्यूरोडिजनरेटिव्ह रोगांचा धोका कमी होऊ शकतो. दीर्घकाळ चालणारा दाह, क्रोनिक इन्फ्लॅमेशन, अनेक गंभीर आरोग्य समस्यांशी संबंधित आहे, ज्यात हृदयविकार, कर्करोग आणि संधिवात यांचा समावेश आहे.
उपवासामुळे शरीरातील दाह कमी होण्यास मदत होते, ज्यामुळे एकूण आरोग्य सुधारते. प्राण्यांवर केलेल्या काही संशोधनांमध्ये असे दिसून आले आहे की उपवासामुळे आयुर्मान वाढू शकते आणि वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावू शकते. माणसांवर यावर अजूनही अधिक संशोधन होणे आवश्यक आहे. उपवास करताना घ्यावयाची काळजी. पुरेसे पाणी प्या. उपवासादरम्यान शरीराला पाण्याची कमतरता भासू नये म्हणून पुरेसे पाणी, नारळ पाणी किंवा लिंबू पाणी, साखरेशिवाय प्या. हळू सुरुवात करा. जर तुम्ही उपवासाची सवय लावत असाल तर सुरुवातीला कमी वेळेसाठी उपवास करा आणि हळूहळू वेळ वाढवा. डॉक्टरांचा सल्ला. मधुमेह, उच्च रक्तदाब, गरोदर स्त्रिया, स्तनपान करणाऱ्या माता आणि इतर कोणत्याही जुनाट आजार असलेल्या व्यक्तींनी उपवास करण्यापूर्वी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. उपवास हा एक शक्तिशाली आरोग्य उपाय असू शकतो, पण तो योग्य पद्धतीने आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार करणे महत्त्वाचे आहे. अशाच आरोग्याच्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी आरोग्यमंत्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. निरोगी रहा, आनंदी रहा.